अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळले, मोठी जीवितहानी होण्याची शक्यता. अहमदाबाद, गुजरात. गुजरातच्या अहमदाबादमधून एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला उड्डाण केलेले एअर इंडियाचे एक प्रवासी विमान फ्लाईट ए I एकशे एकाहत्तर उड्डाणानंतर काही मिनिटातच मेघाणी नगर परिसरात कोसळले आहे. या भीषण अपघातात मोठी जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार या बोईंग सात आठ सात ड्रीमलायनर सिरियल नंबर छत्तीस हजार दोनशे एकोणऐंशी विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि दोन पायलटसह बारा क्रू सदस्य होते. अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हे विमान कोसळले. विमानाचे पंख तुटून बाजूला पडल्याचे व्हिडिओ फुटेजमध्ये दिसत आहे. तसेच विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट होऊन आगीचे मोठे लोळ आणि काळ्या धुराचे ढग दूरवरून दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अहमदाबाद पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या असून बचावकार्य युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. अनेक जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. एअर इंडियाच्या प्रवक्त्यांनी या घटनेला दुजोरा दिला असून फ्लाईट ए I एकशे एकाहत्तरचा अपघात झाल्याचे त्यांनी म्हटले आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रवाशांच्या सुरक्षितेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. विमान अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या घटनेमुळे शेअर बाजारातही खळबळ उडाली असून टाटा ग्रुपच्या एअर इंडिया टाटा ग्रुपच्या मालकीची आहे शेअर्समध्ये घसरण झाल्याचे दिसून आले. या अपघाताबाबत अधिक माहिती आणि तपशील मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.